बांगलादेशातल्या तख्तापलटला एक महिना उलटून गेलाय, पण त्यानंतर पहिली मोठी घडामोड समोर आली आहे ती म्हणजे bangladesh सरकारचे सध्याचे जे प्रमुख आहेत muhammad Yunus ते अमेरिका दौऱ्यावर होते. संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण बैठकीसाठी जगभरातले नेते इथे दाखल झाले होते, त्यात युनूसही होते. युनूस यांनी बांगलादेशला संकटातून बाहेर काढण्यासाठी जेव्हा अमेरिकेकडे मदत मागितली तेव्हा अमेरिकेनं दोन्ही हातांनी मदत देणार असल्याचं जाहीर केलंय. जो बायडन आणि युनूस यांचा हा अत्यंत बोलका फोटो तुम्ही पाहू शकता. एवढंच नाही तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनीही युनूस यांचं कौतुक करणारी पोस्ट केली आणि युनूस हे माझे मित्र असल्याचं सांगितलं. बांगलादेशमधलं सरकार घालवण्यात अमेरिकेचा मोठा वाटा असल्याचा दावा शेख हसीना यांनी केला होता. हा दावा जरी अमेरिकेनं फेटाळून लावला असला तरी युनूस यांनी दिलेलं आलिंगन मात्र बोलकं आहे. चीनला काउंटर करण्यासाठी आशियातला प्रत्येक देश अमेरिकेसाठी महत्त्वाचा आहे, त्यात बांगलादेशही अपवाद नाही. पण खरंच अमेरिका सरकार पाडण्यापर्यंत जाऊ शकते का? युनूस यांना अमेरिकेत एवढी स्पेशल ट्रीटमेंट देऊन अमेरिकेनं कुणाला आणि काय मेसेज दिलाय? अमेरिकेला बांगलादेशमध्ये एवढा इंटरेस्ट काय, तेच आपल्याला या व्हिडिओत पाहायचंय. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times international. आमचं हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. muhammad Yunus हे नोबेल पारितोषिक विजेतेही आहेत. सूक्ष्म वित्तीय कर्ज प्रणालीचं त्यांना जनक मानलं जातं. युनूस यांच्या कल्पनेतून बांगलादेशसह जगभरात मायक्रो फायनान्ससाठी कर्जाचं एक मॉडेल तयार झालं. याच आठवणींना उजाळा देत बिल क्लिंटन यांनी आपली चाळीस वर्षांपासूनची मैत्री असल्याचं सांगत एक आठवण शेअर केली. एकोणीसशे ऐंशी साली क्लिंटन अर्कान्सास राज्याचे राज्यपाल असताना युनूस यांनी अमेरिकेला भेट दिली होती. युनूस यांनी छोटे छोटे कर्ज देऊन दारिद्र्यातून लोकांना कसं बाहेर काढता येऊ शकतं याबद्दल एक कल्पना दिली आणि ह्या कल्पनेतून अनेक बांगलादेशी महिला दारिद्र्यातून बँकेपर्यंत ॲक्सेस नसतानाही बाहेर पडल्या असं क्लिंटन म्हणाले. ह्याशिवाय बांगलादेशचं नेतृत्व युनूस यांच्याकडे का आलं याबद्दलही बिल क्लिंटन यांनी टिप्पणी केली आहे. बांगलादेशातल्या असंख्य तरुणांनी या वयस्कर वृद्धालाच विश्वासानं निवडलंय असं ते म्हणाले. बिल क्लिंटन हे एक माजी राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यांनी बांगलादेशच्या अंतरिम नेत्याचं एवढं कौतुक बरंच काही बोलून जातं, कारण त्याआधी जो बायडन यांनी बांगलादेशला लागेल ती मदत करण्याचाही शब्द दिलाय. बांगलादेशची आर्थिक परिस्थिती सध्या प्रचंड खराब आहे. अदानींच्या वीज बिलाचं देण्यासाठीही पैसे बांगलादेशकडे नाहीयेत आणि युनूस यांना अंतरिम सरकार चालवायचंय. युनूस हे खरं तर बांगलादेशमध्ये आले तेव्हा त्यांच्या विरोधात निदर्शनं झाली आणि बांगलादेशला परत जाऊन राजीनामा देण्याची मागणी अमेरिकेतल्या बांगलादेशी नागरिकांनी केली. पण व्हाईट हाऊसकडून एवढा सन्मान देण्याचं कारण काय यावर बोलायचं तर याचे वेगवेगळे पैलू आहेत, त्यासाठी थोडं मागे जावं लागेल. शेख हसीना यांनी भारतात आल्यानंतर जी पहिली प्रतिक्रिया दिली होती त्यात आपलं सरकार पाडण्यात अमेरिकेचा हात असल्याचं त्या म्हणाल्या होत्या. अमेरिकेचा बांगलादेशामध्ये इंटरेस्ट काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण जिओपॉलिटिक्समध्ये प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं आणि शेख हसीना यांच्या आरोपांनाही एक कारण आहे.
शेख हसीना यांचे आरोप समजून घेण्यासाठी नकाशावर एकदा बांगलादेशची पोझिशन समजून घेऊ, मग त्यानुसार अमेरिकेसाठी या देशाचं महत्त्व काय आहे ते आपोआपच लक्षात येईल. भारताला लागून असलेला हा bangladesh आहे. बांगलादेशात सेंट मार्टिन हे बेट आहे आणि नौदलाचं तळ बनवण्यासाठी हे अत्यंत स्ट्रॅटेजिक लोकेशन अमेरिकेला हवं होतं असं शेख हसीना यांचं म्हणणं आहे. पण आपण याला नकार दिला आणि त्यामुळेच सरकार पडलं असं शेख हसीना म्हणाल्या. सेंट मार्टिन या बेटावर जर अमेरिकेचं नौदल तळ बनलं तर बंगालच्या उपसागरात चीनच्या विरोधात अमेरिकेला एक मजबूत फौज उभी करता येईल. बंगालच्या उपसागरात सर्वात वरच्या भागात स्वतःचा तळ तयार करून चीनच्या अनेक प्रकल्पांवर नजर ठेवता येईल. याशिवाय स्ट्रेट ऑफ मल्लक्काचंही संरक्षण करणं शक्य होईल. आठशे किलोमीटर लांब आणि पासष्ट ते दोनशे किलोमीटर रुंद स्ट्रेट ऑफ मलाका हा प्रशांत महासागर आणि हिंद महासागराला जोडतो. या छोट्याशा जागेतून दरवर्षी लाखो जहाजांची ये जा होते. हा स्ट्रेट जर अडवला तर जगातील पंचवीस टक्के जहाज वाहतूक बंद होऊ शकते. या भागात आपला दबदबा ठेवायला मल्लक्कावर नजर असणं अत्यंत गरजेचं आहे. हेच नियोजन ठेवून अमेरिकेनं बांगलादेशकडे सेंट मार्टिन बेटाची मागणी केल्याचं बोललं जात आहे. अमेरिकेनं कधीही हा दावा मान्य केला नाहीये, पण जगभरातील बहुतांश थिंक टँक शेख हसीना यांचा हा दावा खरा असल्याचं मान्य करतात. चीनवर लक्ष ठेवण्यासाठी अमेरिकेचं ह्या भागात आधीच लष्करी तळ आहे. त्यात हा नवा तळ बे ऑफ बेंगॉलमध्ये स्ट्रॅटेजिक आहे. अमेरिकेनं कधीही हा दावा मान्य केला नाही, पण जगभरातील बहुतांश थिंक टँक शेख हसीना यांचा हा दावा खरं असल्याचं मान्य करतात. चीनवर लक्ष ठेवण्यासाठी अमेरिकेचे या भागात आधीच लष्करी तळ आहेत. त्यात हा नवा तळ बे ऑफ बेंगॉलमध्ये स्ट्रॅटेजिक आहे. अमेरिका बांगलादेशच्या अंतरिम सरकारला संकटातून कसं बाहेर काढतं? सेंट मार्टिन हे बेट अमेरिकेला मिळेल का हे येत्या काळातील घडामोडी सांगतील. कारण ज्या बायडन यांनी बांगलादेशला मदतीचा शब्द दिलाय ते पुढचे काहीच महिने व्हाईट हाऊसमध्ये आहेत. त्यानंतर नवीन राष्ट्राध्यक्ष येईल. एकतर बायडन यांच्या पक्षाच्याच कमला हॅरिस या येतील किंवा डोनाल्ड ट्रम्प येतील. पण ट्रम्प आले तर युनूस यांना मदत मिळेल की नाही याबाबत शंका आहे, कारण ट्रम्प हे या भागातलं सगळं राजकारण विचारात घेतील. या घडामोडीचे सर्व व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणतच राहू. पण अमेरिकेनं बांगलादेशला जवळ केल्याबद्दल तुमचं अनालिसिस काय आहे? सेंट मार्टिनच्या महत्त्वाबद्दल तुमचं ओपिनियन कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सचं इंटरनॅशनलचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.